सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तीव्र अशा घडामोडी पुन्हा अतिशय वेगाने घडू लागल्या आहेत. महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेने जाणार हे आता पाहावं लागेल. मात्र भाजपने एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना बाहेर काढण्याची हालचाल सुरू केली. बघूया सविस्तर आजच्या महत्वाच्या बातम्या. डेडलाईन संपली, आता मुंबईतील प्रत्येक वॉर्डात मोर्चा. आदित्य ठाकरेंचा महापालिकेला अखेर रोखठोक इशारा. महाराजांना अरेतुरे करायला तुमची जीभ कशी धजावते, हा शिवाजी महाराजांचा अपमान आहे. मुख्यमंत्र्यांनी अमित शहांवरती गुन्हा दाखल करावा, संजय राऊत यांची जोरदार टीका. संजय घाडी, संजना घाडींचा शिवसेनेमध्ये प्रवेश. मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाला आणखी एक धक्का, शिंदेचा धक्का. कोरोना महामारीचे पाप चीनचेच असल्याचा दावा. जर्मनीचे हेर पोहोचले मुळाशी. परिस्थितीजन्य पुरावे सापडल्याने चीन आला धोक्यात. शहा यांच्याशी चर्चेनंतर शिंदे म्हणाले, महायुती धुसफूस नाही, खुशखुश आहे. त्यामुळे आगामी काळात नेमकं काय घडतंय याकडे लक्ष. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आमच्या सोबत आली नाही तर त्यांच्या शिवसेनेला गळती लागत लागत ठाकरेंना मुंबईत उमेदवारही मिळणार नाहीत, चंद्रकांत पाटील यांचा ठाकरेंना टोला. शहा शिंदे यांच्यात बंद दाराआड चर्चा. मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवरती गुफ्तगू झाल्याची चर्चा आली समोर. 5 वर्षात 35 लाख कोटी रुपये तिजोरीत. कच्चे तेल स्वस्त, पेट्रोल डिझेलमधून रगड सरकारला मिळते कमाई, तरी देखील स्वस्त होत नाही पेट्रोल डिझेल. पालकमंत्री पदाबाबत अद्याप निर्णय नाही, सर्व काही सुरळीत होईल, अजित पवार यांचा दावा. काका लोकांना विश्वासात घ्यावं लागते, अजित पवार पुन्हा एकदा शरद पवारांच्या जवळ. औरंगजेबाच्या थडग्याला समाधीचा दर्जा, संजय राऊत यांची शहा यांच्यावरती गंभीर टीका. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्यामुळे संजय राऊत भडकले. गरिबांना मोफत अन्नधान्य मिळत असल्यामुळे शेतात कामासाठी मजूर मिळेना, त्यामुळे ह्या योजना बंद कराव्यात, भाजप आमदार सुरेश धस यांची धक्कादायक माहिती. चंद्रचूड यांच्यामुळेच महाराष्ट्रात घटनाबाह्य सरकार आल्याचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दावा. चंद्रचूड यांच्यावरती अरविंद सावंत यांची आगपाखड.
विशाल गवळीची तुरुंगात गळफास घेऊन आत्महत्या. कल्याणची बालिका अत्याचार हत्याकांड प्रकरणामध्ये समोर. विशालवरती होते 8 गंभीर गुन्हे दाखल. ईव्हीएम पूर्णतः सुरक्षित, छेडछाड शक्य नाही. ज्ञानेश कुमार. अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक तुलसी गब्बार्ड यांच्या दाव्याला निवडणूक आयोगाने अखेर फेटाळल्याची माहिती. राज्यातील 15 जिल्ह्यांना पावसाचा इशारा. आजपासून 17 एप्रिल दरम्यान वादळी वारे आणि वळीव पाऊस बरसणार असल्याची धक्कादायक माहिती. महाराष्ट्रात शेतकऱ्यांना सावधानीचा इशारा. राज्यातील सध्याचे गलिच्छ राजकारण लक्षात घेता पक्षांतरबंदी कायदा अधिक सक्षम करण्याची गरज आहे. एकाच्या घरी नांदायचं, दुसऱ्याचं मंगळसूत्र घालायचं, उखाणा तिसऱ्याचा घ्यायचा आणि गर्भ मात्र चौथ्याचा वाढवायचा, अशी विचित्र परिस्थिती दुर्दैवाने महाराष्ट्राचे राजकारण झाली आहे. उज्ज्वल निकम यांची सडकून टीका. अमित शहा यांच्याकडे एकनाथ शिंदेची फिर्याद. अपुरे निधी वाटप, पालकमंत्रीपद पदाबाबत मागितली दाद. शिंदे शहांच्या भेटीनंतर गोगावले तातडीने मुंबईत दाखल. अमित शहांवरती संजय राऊतांचे बोलणे हे कोत्या मनोवृत्तीचे, भाजप गटनेते आमदार प्रवीण दरेकरांचा पलटवार. संभाजीराजे शाहू महाराजांचाही गादीचे वारसदार म्हणून आदर. शेतकऱ्यांना दिवसा मोफत विजेसाठी डिसेंबर 2026 ची वाट पाहावी लागणार, देवेंद्र फडणवीस यांनी केली नवी घोषणा. काका, लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, अजित पवारांची बारामतीत मिश्किल टिप्पणी. शरद पवारांशिवाय पाणी हलत नसल्याचा पुन्हा एकदा दावा. एसटीच्या तिकिटावरती साफसफाई कराचा बोजा. लाडक्या नेत्यांचे लाड पुरवण्यासाठी महायुतीकडून नव्या लूटमारीचा घाट घातल्याची धक्कादायक माहिती समोर. तामिळनाडूच्या राज्यपालांनी विद्यार्थ्यांना जय श्रीरामच्या घोषणा द्यायला लावल्या, हसण्याची चोरी झाली आहे का, असा सवाल सध्या केला जात आहे. महाराष्ट्राचे सुपुत्र न्यायमूर्ती भूषण गवई होणार सरन्यायाधीश. 14 मे रोजी घेणार न्यायाधीश पदाची शपथ. गुलाबरावांना वैचारिक जुलाब लागलाय. आम्ही पक्ष फोडतो, त्यातून धडा घ्या, विद्यार्थी फोडा आणि शाळा वाचवा, गुलाबराव पाटलांचं धक्कादायक वक्तव्य. मुंबईची आर्थिक हत्या करणाऱ्या भाजपला रोखावेच लागेल, आदित्य ठाकरे यांचा जोरदार हल्ला. मुंबईत भाजपा हद्दपार करा, आदित्य ठाकरे भडकले.
विहिरी, बोरवेल्स आणि टँकर्स ताब्यात घेतले. आजपासून महापालिका कार्यालयावरती धडक मोर्चे. मुंबईत पाणी पेटले. टँकर संप चिरडण्यासाठी महापालिका आक्रमक. इंधन दरवाढी विरोधात आंदोलनाचा भडका, शिवसेनेचा दणका. विक्रोळीत सिलेंडरची अंत्ययात्रा, हायवे रोखला. मुंबईसह सगळी महाराष्ट्रात आंदोलन. उद्धव ठाकरे यांचा भाजप एकनाथ शिंदेवरती जोरदार हल्लाबोल. निवडणुकीपूर्वी थापा मारणारे हात वर करून मोकळे झाले, त्यामुळे सरकार कुठे आहे? महाराष्ट्रात आयाराम गयारामांचा सुळसुळाट, सर्वोच्च न्यायालयाची गंभीर टिप्पणी. गद्दारांच्या अपात्रतेचा फैसला करण्यासाठी विधानसभा अध्यक्षांना कालमर्यादा आखून देता येऊ शकते का, याचाही विचार सुरू असल्याची माहिती. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. पुढील 4 महिन्यामध्ये महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्या दृष्टीनं सगळे पक्ष आपली मोर्चेबांधणी करू लागले आहेत. यातच उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील मुंबई पुन्हा आपल्या ताब्यात येण्यासाठी प्रयत्न करत असून मुंबई भाजपा आपल्याकडे घेण्यासाठी 100% प्रयत्न करत आहेत. त्यांना एकनाथ शिंदेची आणि अजित पवारांची साथ मिळते, परंतु इकडे उद्धव ठाकरे एकाकी लढाई येत आहेत. त्यामुळे मुंबईत मराठी माणूस टिकला पाहिजे या उद्देशाने उद्धव ठाकरेंना मराठी माणसांनी साथ द्यावी का? आपल्याला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.